माहिती का आज ना काम नव्हतं काय नव्हतं, रविवारची सुट्टी होती आणि पोरांसाठी बाहेर खेळायला भारी आहे. मी तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. आणि हे आमच्या उषाताईचे पप्पा आहेत, म्हणजे आमचे बी पप्पा आहेत <laughs> म्हणजे आधी ओळख करून देते की कोण आहेत ते, म्हणून म्हणून सांगते उषाताईचे पप्पा आहेत. तर आई पण आहेत, आम्ही त्यांच्या घरी आलो आज रविवार आहे, त्यांना बाजार पण द्यायला आहे का ना बाबा? हा तर चला उषाताई दाखवते तुम्हाला.
हा मी आहे इथं बसले.
हो इथं आहेत ते.
आम्हाला दोन दिवस झाला आराम दिला होता तिने, पण म्हणलं आईला भेटून यावं जरा जाऊन, म्हणून आज आईला भेटायला आलतो आम्ही.
हा सुट्ट्या दिल्या सुट्ट्या. हा आहे का? हा बाजार पण घेऊन आलो रविवार असल्यामुळं, आणि लाईटचा उजेड कमी असल्यामुळं अंधार दिसतोय, पण अंधारच पडायला लागलाय, सहा वाजलेला आहेत.
हा बाजार पण आणले. हा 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 हा
तर आईला भाजीला ती घेऊन आल्यात सगळं, तर त्या निवडायचं.
हा ते नीट करून द्यावं लागतं, तिला दिसत नाही म्हणून.
हा स्वयंपाक वगैरे सगळा करतात तसं, तर चालू आहे त्यांचं.
हा थोडस हा करतात. हा
चला बाहेरचं दाखवते मी तुम्हाला, भारी आहे.
हा दाखवा दाखवा, छान राहतात, फार्म हाऊसवर राहतात.
हा फार्म हाऊस आहे, फार्म हाऊसमध्ये राहतात असे. तर आम्ही हा नाही नाही माहित कशाला मका म्हणतात,
हे ह्याला मका म्हणतात म्हणून सांगा. हा ह्याला मका म्हणतात.
मका म्हणतात का?
हा
बरं बरं बरं. तर बाहेर बघा कसं ते वगैरे आहेत. तर असं इथलं शेतीतलं बाबा करतात पाणी वगैरे धरून, आणि फार्म हाऊस आहे भारी. तर हो का झाडं बिडं सगळे अशी मस्तपैकी छान. बघा तर तर की असं मी दाखवते, असं मस्तपैकी छान आहे. तर घर पण बघा तुम्ही किती फार्म हाऊस, ते काय राहिलं नाही तिथे येत, पण त्यांची सुट्टी बिट्टी असली तर त्यांची तिघंजण भाऊ भाऊ येते, ते इथं राहायला येतात. मग इथं असं का बाबांना ह्यांना आईला ठेवलेलं आहे, दोन अजून इकडं मुकदम ते कोण आहेत का नाही सोनं, तर बरीच आहेत, चांगलं आहे असं.
हा
आणि इकडं पण बघा घर किती छान आहे ते, नारळाची झाडं ती पोरं कुठे गेली, शंभू सिद्धी खेळायला गेल्यात. दिदीचं लय चाललं होतं आजीकडे जायचं आजीकडे जायचं म्हणून जायचं जायचं, आहे का नाही रे?
हा मग
भारी आहे का नाही? पूनमला आणायला पाहिजे होतं अरे, पूनमला शिव्या दिली.
हसरीन ते घरी बसल्यात खेळत.
हा ते दुपारी जाऊन आले. तिकडं काय पलीकड
तिथं पण लॉनच आहे ना.
लॉनच आहे का?
हा
घर पण किती छान आहे का नाही?
हा मग
चला या पुढे तुम्हाला घर पण दाखवते.
शिंदे तिथे खेळते बघा.
हा हा चला चला,
शिंदे आणि शंभू तिथे खेळतात
त्यांना असंच पाहिजे. खूप दिवस झाला आम्ही बाहेर गेलो नाही ना, आणि फिरायला पण गेलो नाही लय दिवस झालं. आणि आता हे काम असल्यामुळे तर आता कुठंच जाणं होत नाही, त्यामुळे चला म्हणलं एक जाणं. बाजार होता आज रविवार, त्यामुळे बाजार घेतला, आईला बाजार पण दिला आजीने इथं मावशींना. इथं आलं घर बघा किती छान. आता त्याची चावी वगैरे नाही आहे, कुलूप लावून ते चावी घेऊन जातात मालक लोक, आणि त्यांच्या यायच्या टायमाला येतात आपल्या सुट्टी ह्याच्यात त्याच्यात. छान आहे का ना घर? लाईट बीट लावत असेल की इथं आले आहे ना?
संध्याकाळी. हम्म झोक्यात बसत आहे.
कुठे आहे झोका?
हे काय
हा झोका पण बघा
<laughs> त्या मधल्यात बसा.
ह्यात नको, ह्यात पडेल ना मी.
नाही, ते खराब झाल्यासारखं वाटतंय जरा.
छान आहे झोका मस्तपैकी, असं भारी वाटते का नाही?
वाढले गवत जास्त.
अरे अरे लय खाली येतोय झोका.
हा.
छान आहे. दीदीने बघितलाच नाही झोका. ए, तिथे झोका हिंद हिंदवी इथं का तिला जम्पिंग जंपाक असलं की संपली. आता लाईट वगैरे लावतात काय?
हा, लाईट लावायला आले.
आता लाईट लावते. संध्याकाळ दिवस मावळलेला आहे, तर खूप छान वाटतंय. एके दिवशी रविवारची सुट्टी काढून यायला पाहिजेत, पण आम्हाला आज काय सुट्टी <laughs> होती पण वेळ नाही भेटला. घरातलीच काम आवरत बसलो झाडून, आणि ऑर्डर पण होती, ऑर्डर देऊन हे करून आत्ता इथं आलो. कुरिअर दुपारी देतोय, उद्या सकाळी देतोय आम्ही, पण आज पॅकिंग वगैरे केली दुपारची, त्यामुळे उशीर झाला. बाजार घेऊन आलो आम्ही. एकच लाईट लावतो का काय पुढची? आतमधलं पण घर भारी.
नाही, ते काय मध्ये चाललेत ना ते.
हां तर लावत असेल. तर चला, कसं काय वाटलं बघा फार्म हाऊस मस्तपैकी छान झाडं बिड आहेत.
झाडी बघाय की कोकणात आल्यासारखं वाटतंय का नाही?
अलिबागमध्ये आले का वाटतं. अलिबागमध्ये तुम्ही आम्हाला सोडून अलिबागला गेलतात ना?
<laughs> तुम्हाला भाऊजींनी पाठवलं नाही, आम्ही काय करणार?
<laughs> गेलतात का नाही तुम्ही? हा, भाऊजींना नाही, पण भाऊजींचा पाय दुखत होता, दाजींचा पाय आता पाय राहिला.
<laughs> आता स्पेशल तुमच्यासाठी एक ट्रिप.
हा, नंतर जाऊ आपण, उन्हाळ्यात जाऊ, उन्हाळ्यात नाही तर पावसाळ्यात आल्या ना भारी वाटतं मग.
झाला आता उन्हाळा चालू झाला ना. पावसाळ्यात जाऊन उपयोग नाही होत आहे.
हम्म, छान आहे. इंस्टाला थोडं वेळ हिंदवीला जरा थोडं फिरून आलं. हिंदवी कसं होतं का तिथलं? भारी होतं का नाही?
भारी होतं पण पवायलाच दिलं नाही.
पवायलाच नव्हते तर, आणि छान होतं. हिंदवीसाठीच नेलेत म्हणलं, कुठं फिरायला नाही गेलो. मी तिची भाजी निवडली, बाजार आणलाय पिशवीत, भाकरी झाल्या, दोन भाकरी केल्यात, आणि ह्यात मिरची कांदा आहे, पिशवीत काढायचे. ह्यात दादून रेवड्या घेऊन आलेला आहे. ह्यात आहे भेळ, आमच्यात रविवारी भेळ असती, त्यात भात केला, ह्यात मी तिची भाजी करायची.
रेवडी बोलतात रेवडी.
रेवडी बोलतात, रेवडी रेवडी बोलतात माहिती.
रेवडी बोलतात रेवड्या नाही बोलत.
तर जेवण करायचं आहे आता आम्हाला. दादू गेला, मी तिची भाजी व्हायची.
अका बघा किती रेवडी छान आहे.
ते काय तर मोबाईलमध्ये बघतात, हिशोब चाललाय त्यांचा काहीतरी. हां बघा, रेवडी हिंदवी खाते. कशी आहे ही रेवडी?
चांगली.
भाजी झालेली आहे, तर या जेवायला.
पप्पा मी वरती गेलते.
आणि भेळ केलेली आहे चांगली अशी मस्तपैकी त्यांनी भेळ केली, काकडी वगैरे चारून काय चिरून, आणि त्यात कांदा मटके.
मी वरती गेलते, मला माहिती का कोणी खाल्लं काय?
तर दादून कांदा मटके, लिंबू का नाहीत कापली? होय दे. भेळ कशी केली पप्पानी? तिला खाऊ द्या, तिच्या तोंडात घास आहे. तर अशी छान मी केलेली भेळ आहे. हे सकाळी वांग केलं.
मी रात्री आले.
वांग खायचंय का?
त्यात काय काय टाकले ते सांग की. काकडी, कैरी.
ह्यात काकडी आहे, कैरी आहे, टमॅटो आहे, आणि अजून काय टमॅटो टाकले, काकडी असं टाकून मस्तपैकी भेळ केलेली आहे. कांदा पात आहे, कोथिंबीर आहे तिथली. हिंदवीला अशी भेळ आवडते. कांदा मटकी त्यांची दादा कांदा मटकी टाकवते त्यांची हॉटेलची असते. पिशवी दाखव की.
ह्यात कांदा मटकी आहे बघा, ती काढली नाही ह्यात, ती टाकलीच नाही त्यांनी कांदा मटकी. दिसली का?
काय टाकलं तू?
देऊ का भाजी, देऊ का? कशी खाली मुंडकं घालतं जरा घ्या. तर या जेवायला सगळेजण मस्तपैकी जेवायला केलेलं आहे. आणि ह्यात असे आप्पे पण केलेले आहेत.
ते टाकले,
अरे अरे ते आप्पेले करपलेत, करपले ते करपले, गॅस बघितलं नाही म्हणून. हे नाहीत, हे करपले नाहीत बघा.
ते टाकले ना.
हे तीन मध्ये होते ना, त्यामुळे थोडे जास्त करपले ते. ते हिंदवीला आवडतं ते.